News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संभाजीनगरमध्ये औरंग्याची कबर म्हणजे गल्लीतल्या गुंडाला फाईव्ह स्टार ट्रीटमेंट. औरंग्या किती दिवस अजून झोपून राहणार? उठ लवकर, लोक जेसीबी घेऊन येत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगजेबाच्या कबरीचा विषय पुन्हा पेटला असून विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने आता बस झालं, औरंग्या किती दिवस पडीक राहणार असा सवाल करत ती तात्काळ हटवण्याची मागणी केली आहे. त्याच्या मते इतकी वर्ष तो संभाजीनगरमध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट घेतोय, पण आता त्याचा बॅच नंबर संपलाय. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra fadnvis आणि जिल्हाधिकाऱ्यांनी देण्यात आलेल्या निवेदनात कबरीचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. बजरंग दलाच्या म्हणण्यानुसार हिंदूंच्या मंदिरावर गदा आणणाऱ्या औरंग्याची कबर भारतात कशाला ठेवायची? इतिहासात ज्याने छत्रपती संभाजी महाराजांना क्रूरपणे मारलं, हिंदूंचा मोठ्या प्रमाणावर कत्लेआम केला, मंदिरं फोडली, त्याच्यासाठी स्वतंत्र भारतात जागा का राखून ठेवायची? या मागणीसाठी बजरंग दल आणि विहिंपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी सरकारला वेळेत कबर हटवा, नाहीतर आम्ही जेसीबी घेऊन येतो असा थेट इशाराही दिला आहे. आता यावर सरकार काय निर्णय घेणार आणि प्रशासन या मागणीला कसा प्रतिसाद देणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.
औरंग्याची कबर पुरातत्व विभागाच्या अंतर्गत येते. हा पुरातत्व विभागच मुळात यासाठी निर्माण झाला की त्यामध्ये जिहादी राज्यकर्त्यांच्या स स्मारकांचं संरक्षण व्हावं. यामध्ये तत्कालीन काँग्रेस राज्यकर्त्यांची काय मानसिकता होती आम्हाला माहीत नाही, पण आत्ता महाराष्ट्रातले सुद्धा जे गडकिल्ले आहेत त्या गडकिल्ल्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये मजारी उभा राहत आहेत, कबरी उभा राहत आहेत आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी मशिदींमध्ये नमाजसुद्धा पडले जात आहेत. तर हे जर सगळं पुरातत्व खात्याच्या अंतर्गत सगळं आहे तर औरंग्याच्या कबरीचे तिथे एक न्याय आणि शिवछत्रपतींच्या गडकिल्ल्यांचे तिथे एक न्याय, हे सगळं भयंकर आहे. जो औरंग्या हिंदू द्वेष्टा होता, सर्वसामान्य भारतीय नागरिकांचा द्वेष करणारा, इथल्या परंपरांचा द्वेष करणारा, अशा औरंग्याची कबर महाराष्ट्रात काय पूर्ण भारत देशात असू नये, हे संपूर्ण सामान्य जनमानसाचं आत्ता प्रतिबिंब आहे. जनमानस आत्ता हे सगळं व्यक्त होतोय. हे सगळं व्यक्त होण्यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलं आहे की प्रशासनाने, वर्तमान राज्य सरकारने औरंग्याच्या कबरीवर बुलडोझर घालून ती कबर, त्याचा एक सुद्धा मातीचा कण सुद्धा त्या ठिकाणी ठेवण्यात येऊ नये, ही मागणी सर्वसामान्य हिंदू समाजाने, बजरंग दलाने, विश्व हिंदू परिषदेने या ठिकाणी केलेली आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.